New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोलकाता येथील डॉक्टरांवर झालेल्या अमानुष हल्ल्याचा निषेधार्थ मेडिकल असोसिएशन ऑफ इचलकरंजीच्या वतीने शहरातील तातडीच्या सेवा वगळून सर्व प्रकारच्या वैद्यकीय सेवा बंद ठेवण्यात आल्या होत्या. तसेच या घटनेच्या निषेधार्थ इचलकरंजी Medical Association, Indian Medical Association, Ichalkaranji Laboratory Association, Optical असोसिएशनच्या मूक मोर्चा काढून प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आले. यावेळी गुन्ह्यातील आरोपीस कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. कोलकाता येथे आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये पदव्युत्तर प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण देशभरात उमटत आहेत. याच अनुषंगाने इचलकरंजीतही वैद्यकीय सेवा बंद करून निषेध नोंदवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. माई आधार केंद्रापासून मूक मोर्चास प्रारंभ करत प्रांत कार्यालयावर धडक दिली. यावेळी शासनाने वैद्यकीय क्षेत्रावर होणाऱ्या हल्ल्याबाबत ठोस निर्णय घ्यावा, वैद्यकीय अधिकाऱ्यांना सुरक्षा पुरवावी, कोलकाता येथील प्रकाराची निष्पक्ष कसून चौकशी करून दोषींना शिक्षा करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. मूक मोर्चानंतर महात्मा गांधी चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच संध्याकाळच्या सुमारास महात्मा गांधी पुतळा ते मलाबादी चौकापर्यंत कॅन्डल मोर्चा काढण्यात आले. यात शहरातील अनेक डॉक्टर्स व वैद्यकीय क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी व मान्यवरांनी सहभाग घेतला होता. आंदोलनस्थळी विविध संघटनांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला. शनिवारच्या बंदमध्ये इचलकरंजीमधील केमिस्ट असोसिएशन, इचलकरंजीमधील औषध विक्री प्रतिनिधी, एम आर महाराष्ट्र सेल्स व मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन तसेच इतर सर्व पॅरामेडिकल सर्व्हिसेसच्या संस्थाही सहभागी झाल्या होत्या.